निवडणूक अतिशय महत्वाची आहे. त्यांनी सगळ्याच मित्रांनी सांगितलं की ही निवडणूक जर आम्ही हरलो तर आम्ही हुकुमशहा म्हणून मोदींना स्वीकारू आणि या देशामध्ये लोकशाहीच्या ऐवजी हुकुमशाही आणू, अशा प्रकारचं चित्र असेल. ज्या तऱ्हेनं रशियाचे पुतीन, त्यांना कोणीही विरोध केला तर त्याला संपवतात. मग तो जेलमधूनच बरोबर शिकलं बरोबर, तर ते जेलमध्ये असो, नाहीतर पत्रकार असो, नाहीतर व्यापारी असो, नाहीतर आपला जिवलग मित्र जरी असला आणि त्यांनी विरोध सुरू केला तर त्यालाही ते संपवण्याचं काम करतात. हा त्यांचा इतिहास आहे. आणि त्यामुळं भारतीय लोकशाही यांची महात्मा गांधींनी निर्माण केलेला हा देश स्वतंत्र झाला आणि आपले पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलालजी नेहरू ते आले आणि त्यांनी हा देश घडवला. देश नुसताच घडवला नाही तर या देशामधली सांस्कृतिकता, या देशामधलं वैज्ञानिक जीवन, या देशामधलं तांत्रिक जीवन, या देशामधलं मेकॅनिकल जीवन, हे सगळं आणि सामाजिक समतेचा विचार त्यांनी इथं मांडला. तो खोडून काढण्याचं काम हे बीजेपीचं सरकार करतायत. म्हणून आपण हुशार झालं पाहिजे, आपण याला विरोध केला पाहिजे आणि इथं लोकशाही भक्कम करण्याकरता म्हणून प्रयत्न केला पाहिजे. मला खात्री आहे की जेव्हा जेव्हा आमचे एम.बी. पाटील साहेब इथे येतात तेव्हा तेव्हा एक नवा इतिहास आमच्या सोलापूरला.